मात्र मंचर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये अशी चर्चा चालू आहे मतदारांमध्ये, कारण शिंदेची शिवसेना यांच्याकडे नेते फार कमी आहेत किंवा कुठंतरी त्या ठिकाणी नेते कमी दिसतात त्या ठिकाणी. तुमचा येणाऱ्या काळामध्ये नेते तिथं आहेत का नक्की? तुमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण असणार आहे? त्याचबरोबर नगरसेवक पदाचे आश्वासक चेहरे सध्या तरी आहेत का तुमच्याकडे? तसं काही तुमची जे काय राजकारण आहे?
मंचर नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रामध्ये जरी सामान्य नागरिक नव्हे, सामान्य नागरिकामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं चांगला इच्छुक उमेदवार आमच्याकडे आहेत. त्याचप्रमाणे नगर परिषदच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारासाठी आमच्याकडे 2-3 चेहरे चांगल्या प्रकारचे प्रबळ दावेदार आहेत की ज्या उमेदवारांनी यामागे मंचर नगरीसाठी चांगल्या प्रकारचं भरीव काम केलेलं आहे. त्या उमेदवाराच्या
एक उदाहरण सांगा, दिसत नाही सर.
हे पहा, उदाहरण द्यायचं झालं तर आमच्याकडं दत्ताभाऊ गांजाळे आहेत. दत्ताभाऊंनी चांगल्या प्रकारचं काम करून मंचर ग्रामपंचायतमध्ये चांगल्या प्रकारचं योगदान आपलं स्वतःचं दिलेलं आहे. दुसरा प्रश्न जागृतीताई महाजन ह्यासुद्धा चांगल्या प्रकारचं काम करून त्यांनीसुद्धा मंचर ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना सामान्य महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. अशा प्रकारे अनेक उमेदवार आजही आमच्याकडे आहेत का जे उमेदवार तुम्हाला भविष्यकाळामध्ये जाहीर झाल्यानंतर कळेल का शिवसेनेने अचानक मुसंडी मारलेली आहे. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला का मतदारांमध्ये नेते कमी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर आहे. नेते जास्त लागत नाहीत, नेते कमी जरी असले तरी मतदार हा शिवसेनेबरोबर कायमस्वरूपी मंचर नगरपंचायतमध्ये किंवा मंचर नगरीमध्ये जोडलेला आहे. तो आम्हाला सातत्यानं साथ देणार हे आम्हाला खात्री आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कोट्यवधीचा निधी मंचर नगरपंचायतला दिला आहे, मात्र त्याची जाहिरात करताना तुमची शिवसेना दिसत नाहीये. त्याचं श्रेय इतरच पक्ष घेत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे पहा, वास्तविक पाहता मंचर नगरपंचायत नगर विकास विभाग हा आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे. हा सगळा पत्रव्यवहार जे कुणी यापूर्वी ज्यांनी पत्रव्यवहार केला ते पूर्वी शिवसेना पक्षातच होते. मग शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत म्हणूनच शिंदे साहेबांनी भरीव असा निधी दिलेला आहे.
आज काही लोकांनी पक्षांतर केलं असल्यामुळे, परंतु प्रशासक राजवट असल्यामुळे कोणताही पक्ष त्याचा क्रेडिट घेण्याचा संदर्भ प्रयत्न करू नये. हे सगळं क्रेडिट आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना जात आहे. त्यांनी एखाद्या सामान्य कार्यकर्त्यांनी जरी मागणी केली तरी तो सामान्य कार्यकर्ता पक्षाचा शिरसंवाद मानून, पक्षाचा एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता पक्षाचा कणा आहे हे मानून जनतेच्या सेवेसाठी, जनतेला अभिप्रेत असणारं मंचर नगरपंचायत होण्यासाठी शिंदे साहेबांनी तो निधी दिलेला आहे. राहिला प्रश्न क्रेडिट कोणी घ्यायचं, आम्हाला क्रेडिटची गरज नाही. आमच्या नेत्यांनी निधी दिलेला आहे, जनतेला माहिती आहे.
पण त्यांनी तिथं प्रचंड गैरव्यवहाराचा आरोप होतोय आता तिथं.
मंचर नगरपंचायतीमध्ये खरं तर ह्या निधीच्या माध्यमातनं दत्ताभाऊ असेल, तुम्ही पत्रकार बांधव असतील, या निधीचा योग्य प्रकारे वापर झाला नाही अशा प्रकारचा आवाज तुम्ही उठवलेला आहे. या आवाजातनं एकच समोर येते की कुठेतरी अनियमितता झालेली आहे. अनियमितता म्हणजे काय काय जागी तरी इस्टिमेट एक वेगळं आणि काम प्रत्यक्षात वेगळं आहे. नगरपंचायतच्या सीओंना काय झालं हे कळत नाही. स्वतः स्वतःच्या बडून घेण्यामध्ये त्यांचे पटाईत आहेत. आमच्यासारख्यांनी स्वतः त्यांना शिंदे साहेबांनी फोन करून सांगितलं का तुम्ही यामध्ये लक्ष घाला, तुमच्या तक्रारी येत आहेत, परंतु तो माणूस वेगळ्याच आविर्भावामध्ये आहे. वेगळ्या आविर्भावामध्ये आहे का त्यांना पाकिटं पोचवण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पाकिटं स्वतःचा खिस्सा भरायचा आणि जे कोणी लाभार्थी असेल त्यांचासुद्धा खिस्सा भरण्यामध्ये खऱ्या अर्थाने सीओनचा इंटरेस्ट जास्त प्रमाणामध्ये आहे. कामांच्या निकृष्ट दर्जाबाबत योग्य वेळी आम्ही शिंदे साहेबांकडे ही तक्रार केलेली आहे. नजीकच्या या आठवड्याभरामध्ये त्याची चौकशी लागेल असंच मी तुम्हाला सांगतो. चौकशीमध्ये जे काही सत्य समोर येईल त्यावेळेस मंचरकरांना समजेल का दत्ताभाऊ गांजळे आणि आपले पत्रकार बांधव ज्या आपल्या सामान्य प्रश्नासाठी लढत होते, ही लढाई त्यांनी जिंकलेली आहे हे आमच्यासारख्याला वाटते.
दत्ता गांजाळे आता एकटेच लढताना दिसत आहेत. इथून पुढे तुम्ही मंचरच्या मैदानात शिवसेनेचे तालुक्यातले सगळे नेते दिसाल का?
हे पहा, दत्ताभाऊ केव्हाही एकटे नव्हते आणि यापुढील काळामध्ये सुद्धा एकटे राहणार नाही. मंचर नगरपंचायतच्या संदर्भामध्ये सर्वस्वी शिंदे साहेब असतील, शरददादा असतील, विकासभाऊ रेपाळे असतील, रामशेठ रेपाळे असतील, यांनी दत्ताभाऊंना पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही लढा, शेवटी लढाई हा एकटाच कार्यकर्ता करत असतो, परंतु सैन्य हे त्याच्या मागे नक्की असतं. त्यामुळे आम्ही ह्या भविष्यकाळामध्ये दत्ताभाऊंच्या मागे पुढे राहू. नवे नवे तर त्यांच्या पुढे जाऊन मंचर नगरपंचायतचा भ्रष्टाचार हा जनतेपुढे आणल्याशिवाय राहणार नाही.
मंचर नगरपंचायतमध्ये शिवसेनेला जर इतर पक्षांनी ऑफर दिली, महाविकास आघाडीच्या काही घटक पक्षांनी किंवा इतर तालुक्यातील पक्षांनी जर ऑफर दिली की आपण एकत्रित लढू, तर तुमची भूमिका काय असेल?
याला जोडून असा प्रश्न आहे का शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे राजाराम म्हात्रे आहेत त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये शिंदे सेनेला आव्हान केले का तुम्ही आमच्या सोबत या, सोबत निवडणूक लढू, असं त्यांनी आव्हान केलं राजाराम म्हात्रे. मात्र तशा पद्धतीचं कुठेही तुम्हाला आमंत्रण किंवा महायुतीच्या राष्ट्रवादी मिळालेलं नाही. मंचर नगरपंचायत इलेक्शनमध्ये असं चित्र दिसतंय. तुम्ही महाविकास आघाडीचे जी काही ऑफर आहे ती स्वीकारणार का?
हे पहा, मंचर नगरपंचायतचं आरक्षण हे आत्ताच जाहीर झालेलं आहे. नगराध्यक्षाची सोडतसुद्धा नजीकच्या थोड्या 4-5 दिवसापूर्वी किंवा आठवड्यापूर्वी झाली. त्यामुळं कोणी ऑफर देणं आणि ती ऑफर जर योग्य असेल, जर सकारात्मक विचाराने भ्रष्टाचारी लोकांच्या विरुद्ध जर सामान्य जनता येत असेल तर शिंदे सेनासुद्धा त्याला 100% शिवसेना पाठिंबा देईल. सकारात्मक विचार करून त्यातनं मंचर नगरीच्या हिताचं काय असेल त्यासाठी आम्ही त्यांचा प्रस्ताव स्वीकारू, परंतु आमच्या पक्षनेत्यांबरोबर त्याचे सगळे विचार विनिमय करून जे काही हिताचं आहे ते करण्याचा आमच्या वतीने प्रयत्न राहील.
जिल्हा परिषदमध्ये कसं असेल तुमचं? जिल्हा परिषदच्या उद्या आरक्षण निघणार आहेत आणि त्याच्यानंतर निवडणूक होतील, त्याच्यात काय भूमिका असेल तुमची?
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, यापूर्वीसुद्धा शिवसेनेकडे पंचायत समितीच्या 4 जागा होत्या आणि शिवसेनेकडे एक जिल्हा परिषद सदस्य होते, परंतु थोड्याफार फरकाने आमचे 2-3 उमेदवार थोड्याफार फरकाने पडलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये शिवसेना तेवढ्याच ताकदीने आत्तासुद्धा लढेल. शिंदे साहेबांचं पाठबळ हे पक्षवाढीसाठी नव्हे नव्हे तर सामान्य नागरिकाला किंवा सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी शिंदे साहेबांनी सांगितलेले तुम्ही लढा, चांगल्या प्रकारचं काम करून जनतेमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न शिवसेना पक्षाकडनं होईल. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असेल, आमच्याकडे सगळे उमेदवार 15च्या 15 उमेदवार आहेत. ज्यांनी कोणी वल्गना केल्या त्यांनी उमेदवार निवडून उभे करून दाखवा. योग्य वेळी त्यांनासुद्धा आमचे उमेदवार दिसतील, त्यावेळेस त्यांना कळेल शिवसेना काय आहे ते. आणि शिवसेना स्टाईलमध्येच त्यांनासुद्धा पक्ष कार्यकर्ते उत्तर देतील आणि जनतासुद्धा त्यांना ह्या निवडणुकीमध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
तालुक्यातले दोन नेते, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी मंत्री आमदार दिलीपराव वळसे पाटील यांनी प्रचाराचा दौरा सुरू केला आहे. ते मतदारसंघामध्ये पूर्णपणे फिरतायत. तर महायुती म्हणून त्यांनी तुम्हाला काही निमंत्रण दिलंय का? आणि त्यांनी निमंत्रण दिलं नसेल तर तुमची भूमिका काय असेल?
हे पहा, निवडणूक स्वतःची असल्यानंतर फक्त महायुतीचा टेंबा मिरवायचा. स्वतःच्या निवडणुकीची झाल्यानंतर दोन्ही बाजूंनी तुम्ही पाहिलेले आहे, दोन्ही नेत्यांच्या संदर्भामध्ये सामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आल्यानंतर ते कशा प्रकारे इथून मागं त्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी जोपासले किंवा कसं मोठं केले हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यांनी निमंत्रण देण्याचा प्रश्न वास्तविक त्यांचा मोठेपणा घेण्याचा त्यांना अधिकार होता, परंतु त्यांनी तो गमावलेला आहे. विकासाला निधी शिंदेसाहेबांकडे मागायचा, आम्ही राज्याच्या राजकारणामध्ये एकत्र आहोत असं राज्याच्या ठिकाणी भासवायचं आणि राज्याच्या ठिकाणी भासवत असताना आम्ही आमचा नेता राज्याचा नेता आहे, परंतु तालुक्यामध्ये सह पक्षाबरोबर तशा प्रकारचं निवडणूक झाल्यानंतर वागणूक ठेवायची नाही अशा प्रकारचं आपण सर्वजण पाहतोय. मग एखादा उद्घाटनाचा प्रसंग असेल किंवा विकास निधी देण्याच्या संदर्भामध्ये प्रश्न असेल, विकास निधी द्यायच्या टायमाला शिवसेनेला सुद्धा त्यांनी विचारात घ्यायला हवं होतं. ज्यावेळेस त्यांना मताची गरज होती त्यावेळेस शिवसैनिकांना सातत्यानं संपर्कात होते, परंतु निवडणूक झाल्यानंतर अचानक त्यांचा संपर्क तुटला, का तुटला हे त्यांचं त्यांना माहिती. परंतु शिवसैनिक जर दक्ष नसते किंवा शिवसैनिकांनी मदत केली नसती तर ह्या आंबेगाव तालुक्यामध्ये असा निकाल, याचा हा निकाल उलटा दिसला असता आपणाला, एवढंच मी सांगतो.